आणि यानंतर एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे कांद्याला अनुदान देण्याचा प्रस्ताव जो राज्यानं केंद्राकडे पाठवलेला होता तो केंद्रानं फेटाळला. अनुदान देण्यास केंद्र सरकारनं नकार दिला, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या अडचणी आणखीनच वाढल्यात. रश्मी पुराणिक आपल्या सोबत आहेत. रश्मी, काय माहिती मिळते?
ज्ञानदा, आपण बघतोय की दिल्लीमध्ये नितीन गडकरी असतील, शरद पवार असतील यांची एक महत्त्वाची बैठक झाली होती आणि त्यानंतर असं ठरवण्यात आलं होतं की राज्य सरकार केंद्राकडे प्रस्ताव पाठवणार आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासंदर्भात. त्यानंतर ह्या प्रस्तावावर काम करण्यात आलं होतं आणि गेल्याच आठवड्यात हा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. या प्रस्तावानुसार रुपयाला एक किलोला 1 रुपयानुसार अनुदान देण्यात यावं अशी मागणी होती, ज्यामध्ये 50 पैसे राज्य देणार होता, 50 पैसे केंद्र देणार होता. परंतु हा प्रस्ताव जो आहे तो केंद्राने फेटाळला आणि त्याचमुळे आज जी कॅबिनेट बैठक झाली होती, या कॅबिनेट बैठकीमध्ये राज्य सरकारने स्वतःच हा निर्णय घेतला की ते 1 किलोच्या मागे 1 रुपया हिशोबाने अनुदान देणार आहेत. साधारण क्विंटलच्या मागे शेतकऱ्यांना ही जी मदत आहे ती जुलै आणि ऑगस्ट महिन्यात मिळणार आहे. परंतु जी एक आशा लावून होते की केंद्राकडनं कुठून तरी मदत होईल आणि त्यासाठी एवढा दिल्लीमध्ये बैठकीचा घाट घालण्यात आला होता आणि असं सांगण्यात आलं होतं की राज्य सरकार हे अनुदान मिळवेल, परंतु तोच जो प्रस्ताव आहे तो नाकारला आणि म्हणूनच आज राज्य सरकारवर ही वेळ आली की आज कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात आला.
रश्मी, पण एक इथे महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे नितीन गडकरींनी शरद पवारांसोबत जी बैठक घेतलेली होती, जी बैठक झाली होती, त्यामध्ये तर खरं तर स्पष्ट संकेत मिळाले होते की अनुदान मिळेल, मग नेमकं काय झालं?
तेच तर प्रश्न होता ज्ञानदा. दोन पद्धतीचे प्रस्ताव पाठवण्यात आले होते की एक कांदा उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना केंद्राकडनं अनुदान देण्यात यावं आणि जे निर्यात करण्यात येतात वाहतूकवर जे अनुदान आहे ती देण्यात यावी, असे दोन प्रस्ताव राज्याने पाठवले होते. परंतु आता जी सूत्रांकडनं माहिती मिळालेली आहे पणन खात्यातील, त्यांनी अशी जी माहिती दिलेली आहे की जी निर्यात वाहतुकीवर जे 5% अनुदान आहे ते मिळणार आहे, परंतु जो शेतकऱ्यांना प्रति किलोच्या मागे 1 रुपयाचे अनुदान देण्याचं अपेक्षित होतं आणि केंद्र त्याच्यातला 50% भार उचलणार होता, हा राज्याचा प्रस्ताव फेटाळलेला आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच, पण हा राज्य सरकारला पण एक झटका आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा. रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.